70ला आलो, किती वर्ष असे प्रत्येक कार्यकर्त्याला तुम्ही कुजवणार? आता शब्दच नाही. तू असं काही गैर असं नाही आहे की आज त्यांना सांगायचं राजीनामा द्या आणि तुम्हाला लोकसभेची देतो, असं काय. आज आता इतकी पक्षाची बिकट परिस्थिती असताना असा निर्णय घेणं योग्य नाही आहे. 3 वेळा तुम्ही आमदारकीचं जाणीवपूर्वक काँग्रेसला नाकारलं इथे.
लोकसभा निवडणूक जाहीर होण्यास अवघे काही दिवस राहिलेले आहेत. भाजपने 195 जागांवर आपले उमेदवार जाहीर करत कुठेतरी आघाडी घेतली. मात्र दुसरीकडे पुणे शहरामध्ये देखील भाजप असो किंवा congress असो यांच्याकडून कुणाला उमेदवारी मिळणार या चर्चा शहरभरात चालू आहेत. हे सुरू असतानाच आज भाजपमध्ये एक बॅनरबाजी पुढे आली, त्यामुळे खळबळ उडाली होती. तर दुसरीकडे काँग्रेसमध्ये ज्येष्ठ नेते असणारे aaba bagul यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना लिहिलेल्या एका लेटर बॉम्बमुळे आता काँग्रेसमध्ये देखील खळबळ उडाली आहे. नेमकं हे लेटर काय आहे, aaba bagul यांची काय भावना आहे, कोणाला उमेदवारी दिली जावी, ह्या सर्व गोष्टीवर बोलण्यासाठी स्वतः आबा आपल्यासोबत आहेत. आबा, तुम्ही काल एक पत्र लिहिलं, म्हणजे एक ज्येष्ठ नेते म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, 40 वर्षाचा प्रवास, मग असं पत्र का लिहावं लागलं?
पत्र काँग्रेसचा एक कार्यकर्ता आहे, माझ्या वरिष्ठ नेत्यांना मी एक माझ्या भावना कळवल्या आहेत की बाबा पुणे शहरात congress पक्षाचा उमेदवार हा चांगल्या मताने विजयी होऊ शकतो, तर योग्य माणसाला उमेदवारी द्या, त्याच्यासाठी जनमत घ्या. ही मागणी मी एक कार्यकर्ता म्हणून काँग्रेसचं आमच्या वरिष्ठांना केलेली आहे.
तुम्ही पार्टी मीटिंगमध्ये पण बोलू शकला असता ही गोष्ट, मग पत्र खुलं पत्र लिहिण्याची काय गरज आहे? कारण की हे पत्र व्हायरल झालं सगळीकडे.
नाही तर आता सध्या मीडिया एवढी फास्ट आहे की तुला काही कळलं की ते व्हायरल होतं. congress पक्षाच्या मीटिंगमध्ये आत्तापर्यंत अशी चर्चाच 1 to 1 झालेली नाही आहे. आता राहिलेत 8-10 दिवस आणि अजून कुठेही चर्चा नाही आहे उमेदवारीबाबत. उमेदवारांनी 20 जणांनी उमेदवारी मागितली. आम्हाला वाटलं होतं की आम्हाला 1 to 1 बोलवतील आणि आमच्याशी चर्चा करतील. अजून काही तशी चर्चा दिसत नाही आहे की अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे. लोकसभेचे आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधी हे देशभर संवाद यात्रा करतात, प्रत्येक नागरिकाला उन्हातानाचं भेटतात. ते त्यांचे हात मजबूत करण्यासाठी एक एक सीट येणं महत्त्वाचं आहे आणि ते सीट येत असताना पुण्यासारख्या या शहरातलं सीट लोकसभेचं आलं पाहिजे, हा आमचा दृष्टिकोन.
हा तुमचा दृष्टिकोन आहे, मात्र त्यामध्ये काही शब्द लिहिलेले आहेत की त्याच त्याच कलाकारांना जर तुम्ही उमेदवारी दिली तर कार्यक्रम यशस्वी होईल. तुमचा रोख कुणाकडे आहे नेमका?
नाही, आता उमेदवारी आपण देतो, कुठल्याही आपण परीक्षेला बसल्यानंतर ब्रेक नावाची एक गोष्ट असते की बाबा मी आता 2 वेळा बसलोय, 3 वेळा बसलोय परीक्षेला, मी परत त्याच परीक्षेला बसून अजून माझा अभ्यास पूर्ण नाही आहे, तर मग आपण थोडंसं थांबतो. हे कुठेतरी पक्षात पण हे झालं पाहिजे की आता अनेक लोक इच्छुक असतात, त्यांनी किती वर्ष वाट पाहायची, म्हणजे त्यांनीसुद्धा तिथं परीक्षा दिली पाहिजे. असं प्रत्येकाला वाटतं की जनतेचा रेटा आहे की बरेच जण उमेदवारी मागतात, त्यातला चांगला उमेदवार द्या. एक OBC नेतृत्व चांगलं आहे पुण्यात, तर त्याला उमेदवारी द्या, अशी aaba bagulांनी मागणी केली, त्यात काय गैर केलं?
इच्छा व्यक्त करणं गुन्हा नाही आहे. मात्र दुसरीकडे तुम्ही आता म्हणता की नापास झालेले असतील, ठीक आहे, नुकतंच पास झालेले पण आहेत रवींद्र धंगेकर, त्यांनी पण मागणी केली आहे त्यांच्या उमेदवारी.
नाही, ते पास झाले तर आम्ही कुठं म्हणतो, त्यांच्याकडे अजून त्यांची टर्म आहे, त्यांना चांगला संधी मिळालेली आहे आमदारकीची, चांगलं अजून काम केलं त्यांना लोकसभा पण मिळेल ना. पण आज असं काय आहे की त्यांना थांबवायचं आणि त्यांना लोकसभा लढायला लावायची, असं काय? आज गरज आहे दुसऱ्या कार्यकर्त्याची, सगळ्याची, त्यांनी सुद्धा उमेदवार निवडून आणायला ते प्रयत्नच करणार आहेत, त्यात गैर काहीच नाही, त्यांनी मागितलं पण गैर नाही ना. परंतु असं काही गैर असं नाही आहे की आज त्यांना सांगायचं राजीनामा द्या आणि तुम्हाला लोकसभेची देतो, असं काय आज आता इतकी पक्षाची बिकट परिस्थिती असताना असा निर्णय घेणं योग्य नाही आहे.
पक्षाची बिकट परिस्थिती नाही, तुम्ही स्वतः आता इच्छुक आहात हे लपून राहिलेलं नाही, ते पुढं चाललेलं आहे. मात्र ते दावा करण्यासाठी तुम्ही ह्या पत्राचा वापर केला गेला दबाव तंत्रासाठी, असंही बोललं जातंय.
नाही, नाही, दबाव तंत्र काय, मी आहेच इच्छुक आहे, मी 40 वर्ष काम करतोय, मी 40 वर्ष 6 वेळा congress पक्षाचा नगरसेवक म्हणून या भागातून निवडून गेलोय आणि मला आज वाईट वाटतं की पर्वती मतदारसंघात एकच नगरसेवक निवडून आलेला आहे. 3 वेळा तुम्ही आमदारकीचं जाणीवपूर्वक काँग्रेसला नाकारलं, इथे तुम्ही ते पद दुसऱ्या पक्षाला दिलं आणि तो उमेदवारही निवडून आला. तुम्ही म्हणजे आपल्या विरोधी पक्षाचे हात बळकट करताय का? हे सिद्ध होते ना. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला पर्वती आपण का सोडलं 3 वेळा? कोणीच का नाही विचारलं? वरिष्ठांनी विचारलं नाही, पुणेकरांनी सांगितलं नाही, माजी अनेक अनेक शहर अध्यक्षांनी सांगितलं नाही, नाही आम्हाला पर्वती पाहिजेच असं का नाही बोललं गेलं? तिकीट कोणाला नंतर वाटपामध्ये पर्वती आम्हाला पाहिजे असं का नाही मागितलं गेलं? हे पर्वती हा आपला बालेकिल्ला असताना आपण इथं देत नाही, एक आमदार आपला निवडून येत नाही, पोटनिवडणुकीत आत्ता एक आमदार झालाय, सगळे आमदार पडलेत.
एक खासदार नाही आपल्याकडं. सुरेश कलमाडी साहेबांनंतर एक खासदार नाही, आमदार नाही. महानगरपालिकेत 9 नगरसेवक आलेत निवडून. याची कधीतरी आपण काहीतरी करणार का नाही? congress कार्यकर्ते रात्रंदिवस काम करतात आहेत, आशेने काम करतात आहेत. पण इथं जर मोठमोठे पदांवर जर कोणी निवडून नाही आलं तर त्यांचं कसं भवितव्य राहणार आहे? येणारी महानगरपालिका, येणारी विधानसभा लोकसभेवर अवलंबून आहे. लोकसभाच नाही आली तर पुढं काय होणार आहे? कार्यकर्त्यांचं खच्चीकरण होतंय. अनेक कार्यकर्ते काम करतात आहेत, रात्रंदिवस आशेने काम करतात आहेत. आमच्यासारखे आशेने काम करतात आहेत. आम्ही काम केलंय हे जनतेला विचारा आणि जनतेचा कौल घ्या, एवढंच आम्ही मागणी केलेली.
आबा बागुलांना फक्त नगरसेवक पदावर अडकून ठेवण्यासाठी पर्वती घेतली गेली नाही का? हा तुमचा आरोप दिसतोय तसा.
तर दिसतोय म्हणण्यापेक्षा तुम्ही मागितलंच नाही. पर्वती मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे हो. बागवे साहेब इथून निवडून गेलेत अनेक वेळा. मग तो बालेकिल्ला का सोडला? 2009 पासून 9ला सोडला, 14ला सोडला, 19ला सोडला, कारण काय हे कळतच नाही. पण नगरसेवक ठेवा. आणि नगरसेवक आहे ना, मी congress पक्षाचाच नगरसेवक आहे आणि काँग्रेसमुळेच नगरसेवक आहे. सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मला निवडून दिले, मी त्यांचा आभारी आहे, त्यांचे मनापासून आभार मानतोय. माझं एकच म्हणणं आहे की आता लोकसभेचे एक एक सीट महत्वाचे आहे. 40 पार 40 पार जाणार आहेत त्यांचे, त्याला हातभार लावू नका. एक एक सीट आपला आणा आणि तर आपण थांबू शकतो. नुसतं आपण बोलून थांबवू शकत नाही, ते प्रॅक्टिकलमध्ये आणलं पाहिजे आणि तेव्हा त्यांची संख्या थांबवता येईल.
<clears throat> बरं, मग काँग्रेसनी पुण्याचा उमेदवार ठरवताना काय केलं पाहिजे?
काही नाही, निवडून येण्याचा निकष आणि तो जनता जनता जनार्दनला विचारा, ज्याच्या मागं जनता त्याला तिकीट द्या.
शेवटचा प्रश्न, aaba bagul हे भाजपच्या वाटेवर आहेत ही चर्चा आहे, काँग्रेसमधूनच ही चर्चा घडत आहे. मग अशा पद्धतीनं तुमची नाराजी व्यक्त करून जर उद्या तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही तर हा एक्झिट प्लॅन आहे का?
मला पक्षातून मला पुढं जाऊन द्यायचं ठरवलंच नाही पक्षाने. त्यांना जाणे मी कधी जातोय हे पक्षातलीच लोकं वाट बघतात. मला घालवण्यासाठी त्यांचा हा षडयंत्र आहे का काय आता मला वाटायला लागलं. aaba bagul कुठं जाणार नाही हे aaba bagul ठामपणे कोण सांगू शकतं का? ह्या वावड्या उठणं हे त्यांचं काम आहे, ते उठवतात. जाणारा जात असतो, थांबत असतो, पक्ष थांबत नसतो कोणासाठी. congress पक्ष येतो, समुद्र आहे, त्याला कोणी थांबू शकत नाही. या congress पक्षात आबासारखे किती आले किती गेले याला काही महत्त्व नाही आहे. पण मी आजही काँग्रेसमध्ये आत्ता बोलतोय त्या क्षणापर्यंत पण काँग्रेसपर्यंतच आहे. तुम्ही उलटच विचारताय, मी काँग्रेसमध्येच आहे.
आबा, तुम्ही म्हणताय की आत्ता बोलतोय त्या क्षणापर्यंत काँग्रेसमध्ये आहे, मात्र मी ह्याच प्रश्न विचारतो की लोकसभेला जर उमेदवारी डावलली गेली तर आबांचा काय निर्णय असेल?
मला लोकप्रतिनिधी जर लोकांच्या मनातला दिला आणि तो निवडून येणार दिला तर आबा काँग्रेसचं काम करणार.
नाही दिला तर?
काँग्रेसचंच काम करायचं. आता काय कुठं जायचं या वयात? झालो 70ला आलोय, वाटत नाही 70 बित्तर, पण 70ला आलोय. किती वर्ष असे प्रत्येक कार्यकर्त्याला तुम्ही कुजवणार? आता शब्दच नाहीये, काय करू? तुम्ही गरम करताय आणि गरम करून शब्द काढून घेताय. किती वर्ष आमच्यावर अवलंबून असणारे अनेक कार्यकर्ते, असंख्य पर्वती काय पुण्यात असंख्य कार्यकर्ते आहेत की जे काँग्रेसचे खरे काय अर्थाने काम करतात, खऱ्या अर्थानं congress बरोबर आहेत, पण त्यांना कुठेही पुढं जाऊ दिलं जात नाही. तर त्यांना पुढं देण्यासाठी संधी यावी, त्यासाठी जर पुण्याचा लोकसभेचा खासदार मला दिला तर नक्की काँग्रेसलाच अजून चांगली भरभराटीचे दिवस मी आणण्याचा प्रयत्न करेल, असा हात तुम्हाला खुलं सांगून टाकतो.
तर हे होते aaba bagul, काँग्रेसचे पुणे शहरातले ज्येष्ठ नेते. त्यांनी असं म्हटलेलं आहे की निवडून येणाऱ्या उमेदवारालाच जी काँग्रेसने उमेदवारी द्यायला हवी आणि हाच क्रायटेरिया कायम असायला हवा आणि ते स्वतः देखील इच्छुक असल्याचं त्यांनी खुलेपणाने सांगितलेलं आहे.